नाही नाही, नितीशजी, हे सगळं आहे, पण Uddhav Thackeray हे जे दावा करतात आता मुंबई महापालिकेचा, मराठी माणसाचा, एकदम दोन बंधू एकत्रित येतात, मराठी माणूस स्पिरिट दाखवत आहेत, त्याचा खरंच परिणाम काय होईल? कारण की मुंबईमध्ये अनेक कामगार संघटनांमध्ये तुम्ही सक्रिय आहात. भाजपचं आता स्वप्न आहे की मुंबई महापालिका मिळवणं.
उद्धवजी आणि मराठी माणसाचा काय संबंध राहिलेला आहे आता? उद्धवजी आणि हिंदुत्वाचा काय संबंध राहिलेला आहे?
हम्म, हम्म.
आता तुम्ही कालच पाहिलं असेल की चेन्नई हायकोर्टनी जो एक निकाल दिला, ऐंशी वर्ष ऐंशी नव्वद वर्षाची जी काय प्रथा परंपरा आहे, हां, त्याला दीप लावण्याची त्याला त्यांनी हे दिला, निर्णय त्या बाजूने दिला.
बरोबर.
त्याच्या विरोधात, त्या संबंधित न्यायाधीशच्या विरोधात कोण गेलाय? उद्धवजींचा पक्ष.
हम्म, हम्म.
म्हणजे उद्धवजी आणि हिंदुत्व याचा काही संबंध राहिलेला नाही. उद्धवजी आणि मराठी माणूस याचा काय संबंध राहिलेला आहे तुम्ही सांगा मला. आणि म्हणून येणार आहे मुंबई महापालिका, याच्यावर महायुतीचा किंवा नाही भगवाधारित विचाराचा महापौर बसणार आहे तिकडे.